नमस्कार सर्व विद्यार्थी व पालकांचे मी आमच्या Reliance Educare या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व आमच्या ग्रुपतर्फे सर्व विद्यार्थी व पालकांचे मनापासून स्वागत करीत आहे. आज थोडासा वेगळा विषय घेतोय. बऱ्याच विद्यार्थ्यांना आवडीचं असणारं BAMS शिक्षण, ज्याला आपण Bachelor of Ayurvedic Medicine and Surgery असं म्हणतो, याचं धाराशिवमध्ये Government मेडिकल कॉलेज आहे, त्याच्या कटऑफबद्दल आपण थोडीशी चर्चा करूयात. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 22 गव्हर्नमेंटचे व प्रायव्हेट किंवा ज्याला आपण Semi government म्हणतो असे 104 कॉलेज आहेत. सगळे मिळून 126 कॉलेज आहेत. त्यातल्या आज आपण धाराशिव मेडिकल कॉलेज याबद्दल आपण थोडीशी चर्चा करू. ते कट ऑफ बद्दल, म्हणजे 2024 साली त्याचा कट ऑफ काय गेलता आणि आपल्याला ह्या वर्षी काय अपेक्षित आहे हे थोडंसं आपण लवकरात लवकर संपू, कारण का प्रत्येक पालकाचा आणि प्रत्येक विद्यार्थ्याचा एक एक मिनिट हा फार किमती आहे. तरी पण आमच्या ग्रुपच्या माध्यमातून अत्यंत खात्रीपूर्वक आणि योग्य असं मी माहिती द्यायचा तुम्हाला ह्या युट्यूबच्या माध्यमातून प्रयत्न करीत आहे. तर धाराशिव मेडिकल कॉलेज या कॉलेजचा इंटेक आहे 63 स्टुडंटचा. याचा कोड आहे 3344. ह्याची वर्षाला फी आहे 60,400 रुपये. अत्यंत सुंदर, अत्यंत चांगलं दर्जेदार कॉलेजमध्ये असंही मोडलं जाणारं धाराशिवचं BMS गव्हर्नमेंटचं आयुर्वेदिक कॉलेज आहे. याचा मागच्या वर्षीचा म्हणजे 2024 मध्ये ओपनसाठी पहिल्या राऊंडसाठी 585, दुसऱ्या राऊंडसाठी 582 आणि तिसऱ्या राऊंडसाठी 574 मार्क जनरल कॅन्डिडेटसाठी गेले. त्याचबरोबर फिमेल कॅन्डिडेटसाठी पहिल्या राऊंडसाठी 590, दुसऱ्या राऊंडसाठी 500 आणि तिसऱ्या राऊंडसाठी 577 हे फिमेल कॅन्डिडेटसाठी कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर दुसरी जी कॅटेगरी आहे EWS, त्यासाठी 558 मार्क मेलसाठी आणि फिमेल कॅन्डिडेटसाठी 557 मार्क. त्याचबरोबर SCBC या कॅटेगरीसाठी मेलसाठी 577, 570 आणि फिमेलसाठी 573 एवढ्या मार्काचा कट ऑफ गेला होता. त्यानंतर पुढची कॅटेगरी आहे OBC, ज्यामध्ये मेलसाठी 563 आणि फिमेलसाठी 566 मार्कचा कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतरची कॅटेगरी आहे VJ. VJ कॅटेगरीसाठी जनरलसाठी 566 आणि फिमेलसाठी 552. त्यानंतर NT1 साठी 543, बोथ मेल अँड फिमेल. त्यानंतर NT2 साठी मेलसाठी 577, फिमेलसाठी 572. NTD3 ह्या कॅटेगरीसाठी 572 मेलसाठी आणि फिमेलसाठी पण 572चाच कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर SC कॅटेगरीसाठी मेलसाठी 505 आणि फिमेलसाठी 497 आणि ST कॅटेगरीसाठी मेलसाठी 365 आणि फिमेलसाठी 361 मार्काचा कट ऑफ गेलेला आहे. अत्यंत थोड्या वेळामध्ये मी तुम्हाला अत्यंत ऑथेंटिक माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आमचा Reliance Educare हा सगळा जो ग्रुप आहे, हे बरेच वर्षे काम करत असल्यामुळं तुमचे नीटचा फॉर्म भरल्यापासून, तुमचा नीटचा रिझल्ट लागल्यापासून तुम्हाला हवंसं तुमचं तुमच्या मार्कानुसार, तुमच्या बजेटनुसार, तुमच्या लोकेशननुसार तुम्हाला योग्य ते कॉलेज द्यायचा आम्ही प्रयत्न करतो. त्यामुळे तुमचं चॉईस फिलिंगपासून अप टू ऍडमिशन लेटरपर्यंतची सगळी व्यवस्था अत्यंत पारदर्शकपणे आम्ही करायचा प्रयत्न करतो. जर तुम्हाला आमच्या ग्रुपशी जॉईन व्हायचं असेल तर मला खाली दिलेल्या माझ्या पत्त्यावर आवर्जून संपर्क साधा. त्यामध्ये माझा मोबाईल नंबर आणि प्रत्येक ऑफिसचा ऍड्रेस दिलेला आहे. तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय Maharashtra. हा व्हिडिओ गरजूपर्यंत नक्की पोचवा. नमस्कार.